नमस्कार मंडळी, आज आपण बनवूया गार गार असं मिल्कशेक. तर मिल्कशेक कसलं बनवायचंय, एक आंब्याचं आणि एक चिकूचं. मिल्कशेक तुम्ही आंब्याचं, चिकूचं, केळीचं कुठलंही बनवू शकता, ऍपलचं, प्रत्येक फळांचं मिल्कशेक तुम्ही बनवू शकता. तर आज मी बनवत आहे, आंब्याचं सीझन आहे तर आंब्याचं आणि चिकूचं. तर ह्यासाठी साहित्य पाहूया. तर मी हे दूध घेतलेलं आहे, थंडगार असं गरम करून थंड केलेलं फ्रीजमध्ये ठेवलेलं आहे दूध घेतलेलं आहे आणि आंबा घेतलेला आहे आणि हे चिकू पिकलेली घेतलेली आहे. साखर घेतलेली आहे, साखर आपल्या आवडीनुसार घाला. पिस्ता आणि आंब्याचे गार्निशिंगसाठी हे थोडेसे क्यूब केलेले आहेत छोटे छोटे, डाळिंब गार्निशिंगसाठी घेतलेले आहे आणि वेलची पूड घेतलेली आहे. बघा, ही वेलची पूड घेतलेली आहे. हे दोन्ही मिळून साहित्य दाखवते मी तुम्हाला. आणि लागणार आहे तसे 2 ग्लास, खाली ग्लास, ज्यामध्ये आपल्याला मिल्कशेक बनवायचा आहे. आता सर्वप्रथम आंबे आणि चिकू सोलून घ्यायचे आणि त्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे, ते तुम्हाला दाखवते. सोलून घेते आधी आणि मग मिक्सरमध्ये घालताना दाखवते. बघा, मी चिकू पण सोलून घेतलं आणि असे क्यूब करून घेतले आणि आंब्याचं पण, कारण मला फक्त एक एक ग्लास दोघांचं करायचंय म्हणून मी एक आंबा आणि एक चिकू घेतलं. एक आंब्याचा गर काढून घेतला. आता हे मिक्सरला वाटायचंय, ते दाखवते तुम्हाला. सर्वप्रथम आपल्याला चिकू शेक बनवायचा आहे. तर चिकू शेकसाठी मी हे चिकूचे पीस घालून घेतले, तुकडे घालून घेतले. यातली साखर घालते थोडी, चिकू गोड असते त्यामुळे साखर घातले. आणि यातलं जे दूध घेतलं त्यातलं मी अर्ध दूध घालते, ते थोडंसं जाडसर बनवायचे म्हणून. आणि वेलची पूड घालते थोडी. आता हे मिक्सरला फिरवून घेते. वाटल्यास तुम्ही ह्यामध्येच आईस क्यूब पण घालू शकता. मी ग्लासात घालणार आहे, ते वरून घालणार आहे, थोडंसं नंतर घालणार आहे. पहिले हे मी मिक्सरला शेकसाठी मी ग्लास घेतलेला आहे.
दळून
ग्लासमध्ये आईस क्यूब घालून घेतलंय आणि त्यामध्ये थोडेसे चिकूचे असे छोटे छोटे तुकडेही घालून घ्यायचे आणि म्हणजे मिल्कशेक पिताना ते तोंडात येतात तेव्हा छान वाटतं. आणि त्यामध्ये आता हा मिल्कशेक घालून घ्यायचा. बघा किती मस्त जाड जाड असा मिल्कशेक झालेला आहे बघा, एकदम सोप्या पद्धतीने. आता हा मिल्कशेक तयार झालेला आहे. आता ह्यावर आपल्याला थोडेसे अजून चिकूचे तुकडे आणि थोडेसे डाळिंबाचे दाणे, जे काही घरात फळ असेल त्याने तुम्ही गार्निश करू शकता, आईस्क्रीम घालू शकता याच्यावर. तर आता मी आंब्याचा मिल्कशेक बनवून घेते. आंब्याचा मिल्कशेक बनवण्यासाठी मी आंब्याचे जे आंबा सोलून घेतला आणि त्याचा पल्प काढून घेतला तो घालून घेतला आहे मिक्सरमध्ये. आणि आता ह्यामध्ये घालून घ्यायची साखर. साखर तुमच्या आवडीनुसार घालायची, वेलची पूड घालायची आणि दूध घालायचंय. तुम्हाला जितकं पातळ जाड हवं तर तितकं दूध घालायचंय. आणि आता हे मिक्सरला वाटून घ्यायचंय. mango shake साठी ग्लास घेतलेला आहे, ग्लासामध्ये आईस घालून घ्यायचे आणि त्यामध्ये पण जसं चिकू शेक साठी घातलं तसंच असे आंब्याचे पल्प घालून घ्यायचे. थोडंसं असे छोटे छोटे पीस केले ते घालून घ्यायचे. आणि हा बघा मिक्सरला मी हा आंब्याचा बघा वाटून घेतलं तर किती जाड जाड झालं बघा. असा जाड जाड ठेवायचा आणि आता हा घालून घ्यायचा. त्यावर तुम्ही आईस्क्रीम घालू शकता आणि कुठलीही फळं पण तुम्ही असे वर गार्निशिंगला घालू ठेवू शकता आणि मस्त सर्व करू शकता. आता हा दोन्ही आपले मिल्कशेक तयार झाले, आंब्याचा आणि चिकूचा, हे दोन्ही तयार झालेले आहेत. आता आपण याला थोडंसं गार्निश करूया. आता बघा हे दोन्ही आंब्याचं आणि चिकूचं दोन्ही मिल्कशेक झालेले आहेत. आणि आता चिकूच्या मिल्कशेकवर मी असे चिकूचे असे थोडेसे वरून असे थोडे तुकडे घालून जातात, ते मध्ये जाणार पण छान वाटतात असे पण. ते आपल्याला जेव्हा आपण मिल्कशेक पितो तेव्हा छान वाटतात. आणि आंब्याचे पण आपण घालून घेऊया बघा अशा पद्धतीने मस्त असं. चिकूच्या शेकमध्ये ते मध्ये जातात, आंब्यावर थोडेसे वर दिसतात, चिकूवर पण दिसतात पण तितकेसे दिसत नाही. बघा किती छान दोन्ही असे मिल्कशेक. अशा पद्धतीने तुम्ही आपल्या मुलांना बनवून देऊ शकता, फॅमिलीला बनवून देऊ शकता. वरून थोडेसे एक डाळिंबाचे दाणे पण थोडेसे mango shake मध्ये पण घालते आणि ऑप्शनल आहे असंच मी गार्निशिंगसाठी असं थोडंसं घालत आहे. कुठलाही फ्रुट्स असेल घरी ते तुम्ही असं गार्निश करून त्यामध्ये घालू शकता. फळच आहेत ती, त्याला काही हरकत नाही घातल्याने, काही त्रास होत नाही, तर फळ घालू शकता तुम्ही. थोडेसे पिस्ता वरून गार्निश करते. बघा किती छान असं हे दोन्ही मिल्कशेक आपले तयार झालेले आहेत. तर आपले दोन्ही मिल्कशेक तयार झालेले आहेत. कशी वाटली अगदी सोपी रेसिपी? आवडली असेल तर कमेंट्स नक्की करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि वरती बेल आयकॉन दिलेला आहे तेही दाबायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.